इचलकरंजी विक्रमनगर येथे 12 लाखाचा तंबाखू, सुगंधी पान मसाल्याचा साठा जप्त, गावभाग पोलिसांची कारवाई. इचलकरंजी येथील गावभाग पोलिसांनी विक्रमनगर परिसरात छापा टाकून शासनाने प्रतिबंधित केलेला विविध कंपन्यांचा 12,04,000 रुपयांचा तंबाखूजन्य पदार्थ आणि सुगंधी पान मसाल्याचा साठा जप्त केला. या प्रकरणी गुरुराज मल्लाप्पा रेवडी, वय वर्ष 30, राहणार जवाहरनगर, इचलकरंजी याला अटक करण्यात आली आहे.
येथील विक्रमनगरमध्ये तंबाखूजन्य पदार्थ आणि सुगंधी पानमसाल्याचा साठा करून विक्री होत असल्याची माहिती गावभाग पोलिसांना मिळाली. त्यानुसार बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास विक्रमनगरमधील जुबेदा कित्तूर यांच्या मालकीच्या खोलीत छापा टाकला असता गुरुराज रेवडी हा शासनानं प्रतिबंधित केलेला तंबाखूजन्य पदार्थ आणि सुगंधी पानमसाला साठा करून विक्री करताना मिळून आला. यावेळी त्याच्याकडून 1,08,000 रुपयांचा MD पानमसाला, 2,000 रुपयांची एम सेंटेड तंबाखू, 45,696 रुपयांचा स्टार पान मसाला, 11,200 रुपयांची तंबाखू सुगंधी तंबाखू, 73,440 रुपयांचा मुसाफिर पान मसाला, 19,890 रुपयांचा रॉयल जाफरानी जर्दा, 1,30,680 रुपयांची केसरयुक्त विमल हिरव्या रंगाचा पान मसाला, 20,680 रुपयांचा VI tobacco, 2,24,400 रुपयांचा केसरयुक्त विमल निळ्या रंगाचा पान मसाला, 33,000 रुपयांच्या VI tobacco निळ्या रंगाचा, 2,40,000 रुपयांचा केसरयुक्त विमल लाल रंगाचा पानमसाला, 2,07,000 रुपयांचा VI tobacco लाल रंगाचा आणि 18,000 रुपयांचा कांतारा पानमसाला असा एकूण 12,03,986 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी रेवडी याला अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केला असता त्याची रवानगी 4 दिवसांसाठी पोलीस कोठडीत केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.